हॅलो स्टुडंट, आज आपण भारतातील सगळ्यात महागड्या एम बी बी एस कॉलेजविषयी आज आपण इन्फॉर्मेशन घेणार आहोत. कॉलेजच्या फी स्ट्रक्चर काय आहेत, गेल्या वर्षीचे त्यांचे राऊंड वाईज कट ऑफ काय गेले होते किंवा मग कोणकोणते कोर्स या कॉलेजला आहेत, या विषयी आज आपण सगळी इन्फॉर्मेशन घेणार आहोत. ते म्हणजे पुण्यामधील डी वाय पाटील मेडिकल कॉलेज या कॉलेजविषयी आज आपण सांगणार आहोत. सगळ्यात महागडं कॉलेज याला का म्हणलं जातं? व्हिडिओमध्ये जसं तुम्ही बघत असाल, कॉलेजचे इन्फ्रास्ट्रक्चर कसं आहे, जो क्राऊड आहे कॉलेजला तो कसा आहे, हे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल. जे सेलिब्रिटी आहेत त्यांची मुलं या कॉलेजला शिकत आहेत. तुम्ही जर बाहेरून इन्फॉर्मेशन घेतली तर तुम्हाला ते लक्षात येऊन जाईल. एन आर आय एफच्या रँकिंगनुसार अकराव्या नंबरला हे कॉलेज येतं. एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये हे कॉलेजचे इस्टॅब्लिश झालेलं होतं. या कॉलेजला तसं बघायला गेलो, एम बी बी एस आहे, बी एम एस आहे, फिजिओथेरपी आहे आणि नर्सिंग आहे. एम बी बी एस आणि बी एम एस हे तुम्हाला प्युअर नीटच्या बेसिसवर इथे ॲडमिशन होत असतात, पण फिजिओथेरपी आणि नर्सिंगसाठी तुम्हाला इथली सी ई टी तुम्हाला तिथली द्यावी लागते, तेव्हा तुमचे ॲडमिशन इथे फिजिओथेरपी आणि नर्सिंगला होत असतात. टोटल जर इंटेक तुम्ही बघितला, अडीचशेचा इंटेक तुम्हाला बघायला मिळेल. त्यानंतर कॉलेजचे गेल्या वर्षीचा जर कट ऑफ तुम्ही बघितले, पहिल्या राऊंडला तीनशे सोळाला इथे अलॉटमेंट आलेली होती. त्याच्यानंतर सेकंड राऊंडला तीनशे तीसला इथे अलॉटमेंट आलेली होती आणि थर्ड राऊंडला तीनशे अठ्ठावीसला इथे अलॉटमेंट आलेली होती. पेशंट फ्लो जर तुम्ही बघितला तर खूप चांगला पेशंट फ्लो या कॉलेजला तुम्हाला बघायला मिळेल. ह्या सगळ्या कारणांमुळे हे कॉलेज टॉपचं कॉलेज येतं असं आपण म्हणूयात, जर आपण रँकिंग वाईज बघितलं किंवा मग इन्फ्रास्ट्रक्चर वाईज बघितलं तर. आता आपण ट्युशन फीज विषयी आपण सांगणार आहोत. कॉलेजच्या ट्युशन फी ह्या सव्वीस लाख पन्नास हजार रुपये इयरली तुम्हाला इथे बघायला मिळतील. त्यामध्ये सेवन पर्सेंट इन्क्रीमेंट दरवर्षी तुम्हाला इथे बघायला मिळेल. त्यानंतर दोन लाख रुपये एलिजिबिलिटी फी तुम्हाला वन टाइम द्यावी लागेल. त्यानंतर हॉस्टेल आणि मेस, सगळ्यात महागडं हॉस्टेल आणि मेस यांचं आहे, ते म्हणजे तीन लाख पाच हजार रुपये एवढे तुम्हाला हॉस्टेल आणि मेससाठी द्यावं लागतात. त्यानंतर पन्नास हजार रुपये कॉशन डिपॉझिट म्हणून इथे घेतले जाते. टोटल जर तुम्ही पहिल्या वर्षी बघितलं, पहिल्या वर्षी तेहतीस लाख रुपये तुम्हाला या कॉलेजला पहिल्या वर्षीचं पेमेंट करावं लागतं. तर मग कॉलेज तुम्ही बघत असाल, खूप चांगलं आहे. ज्या विद्यार्थ्यांना मेरिटमधून घ्यायचं असेल किंवा मग मॅनेजमेंटमधून जरी या कॉलेजला कोणाला ॲडमिशन घ्यायचं असेल, अशा विद्यार्थ्यांनी संपर्क साधा. खाली नंबर दिलेला आहे किंवा मग डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप लिंक आहे, त्याच्यावर तुम्ही जॉईन होऊ शकता.